हवामान खात्याने आज आणि उद्या विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये विजांसह पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. तर पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार, धुळे, नाशिक, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यांवर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज पुण्यासह काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून हवामान खात्याने या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. दरम्यान रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्यातील घाट परिसरात आज मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. याशिवाय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या जिल्ह्यांमध्येही ऑरेंज अलर्ट दिला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे.